आपलं Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. तर बघा, आपण 7 क्लास हे आपले पूर्ण झालेले आहेत आरीवर्कचे. आज आपण 8वा क्लास घेणार आहोत. तर 8व्या क्लासमध्ये बघा, आपण आता जे 7 क्लास जे झाले आपले त्या आरीवर्कची सर्व सामानाची माहिती आणि आपण हँडवर्क जे केलेलं आहे ते सर्व हँडवर्क आपण त्यामध्ये घेतलेलं आहे थोडंफार, म्हणजे जेवढं आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं. आणि त्यानंतर आता आपण चेन स्टिच आज पाहणार आहोत. चेन स्टिचसाठी बघा आपल्याला पण हा दोरा घेतलेला आहे. बघा हा दोरा आपल्याला वापरायचा आहे आरीवर्कसाठी. तर दोरा कसा आणायचा त्यासाठी बघायचं, थोडासा जाडसर किंचित आहे, एकदम पातळसा तुटत नाही हा असा दोरा आपल्याला घ्यायचा आहे. बघा याच्यावरती नंबरसुद्धा आहे, ते बघा 423 असा नंबर होता. हा नंबरचा आपण दोरा घ्यायचा, एकदम छान आहे हा. आणि यामध्ये जर बघितलं तर आतमध्ये थोडंसं तंगूस असतं, तंगूस म्हणजे ते वायरसारखं असतं आणि ते काय होतं की त्यामुळे आपला दोरा लवकर तुटत नाही. आता हे सर्व झालं, ही पेन्सिलचं तर माहितीच आहे आपल्याला, मार्क करून घ्यायचं आहे याने. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं, सुरुवातीला ही सुई 14 0.5 mmची ही सुई आपल्याला पूर्ण बेसिक आरीवर्क करण्यासाठी महत्त्वाची आहे, म्हणजे तिनेच आपण पूर्ण आरीवर्क शिकणार आहोत. आता या टुलिप जपानी कंपनीचं नाव आहे, ही सुद्धा माहिती आपण बऱ्यापैकी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. परंतु आता बघा आपल्याला जे कोणी नवीन असतील तर त्यांच्यासाठी हे मी थोडंसं सांगितलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही सुई, हा दोरा आणि पेन्सिल, कपड्याला स्टँडला कपडा कसा लावायचा हे सर्व डिटेलमध्ये आपण अगोदर पाहिलेलं आहे. जर तुम्हाला ते पाहायचं असेल तर त्याच्या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पहा आणि त्यानंतर मग हे तुम्ही पुढचं शिकू शकता. आता सुरुवातीला जर समजा तुम्हाला हँडवर्क शिकायचंच नाही आणि इथून आरीवर्कचंच शिकायचं आहे तर त्यासाठी बघा आजपासून जरी तुम्ही व्हिडिओ पाहिले तरी चालेल, फक्त स्टँड, कपडा आणि सामानाची माहिती तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवरती अगोदरचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा. तर बघा वेळ न घालवता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला चेन स्टिच सांगणार आहे. तर आता बघा चेन स्टिच करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, तर अशी एक लाईन खेचून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, ही सुई तर बघा आपल्याला हा जो जरीचा धागा आहे, ह्याला जरीचा धागा सुद्धा म्हणतात. तर हा आपण थोडंसं जाडसर, म्हणजे हे मी तुम्हाला सांगितलं की त्यात थोडंसं तंगूस असतं वगैरे. तर आता हे सर्व माहिती झाल्यानंतर आपल्याला ह्या दोऱ्याला जी असते ती गाठ देऊन घ्यायची अगोदर, म्हणजे जेव्हा आपण चेन स्टिच करणार आहोत त्याच्या अगोदर याला अशी गाठ देऊन घ्यायची आहे. बघा अशी व्यवस्थित अशी एकदम जाडसर गाठ आली पाहिजे, कारण काय होतंय की छोटी जर आपण गाठ दिली तर आपली खालून जेव्हा आपण धागा टाकू तेव्हा कपड्यातून ही वरती येण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा इथे आपल्याला थोडीशी जाडसर गाठ द्यायची. हे प्रत्येक वेळी आपण लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा वर्क करू किंवा जेव्हा काहीही डिझाईन बनवू आपण तेव्हा आपल्याला ही अशी बघा अशी जाडसर गाठ द्यायची, जेणेकरून ती आपल्या कपड्यातून वरती येणार नाही. ठीक आहे, तर मग आता आपल्याला सुई बघूया. सुई ही आहे ती कशी पकडायची त्यासाठी. तर बघा सुई पकडत असताना आपल्याला हे जे टुलिप जपान हे नाव आहे ते बघा आपली ही चार बोटं अशी पकडायची आहेत आणि त्यानंतर ही सुई अशी पकडायची बघा. कारण ह्या सर्व बोटांचं खूप काम आहे आरीवर्कमध्ये. आपण जेव्हा मोती वगैरे टाकतो तेव्हा आपल्याला या बोटाच्या मदतीने हे सरकवायचे असते. आता सध्या आपण फक्त चेन स्टिच टाकतो तर तेव्हा आपल्याला ही अशी सुई पकडायची आहे. हे वरती टोक आलं पाहिजे. हे जर ही 14 0.5 हे जर वरच्या बाजूने आलं तर आपले धागा हा सुईमध्ये अडकणार नाही. त्यामुळे आपल्याला हे असं बघा असं जर दिलं तर धागा बरोबर अडकतो. त्यामुळे हे आपल्याला असंच पकडायचं आहे. आणि धागा कसा पकडायचा बघा, हा जो दोरा आहे जरीचा तो आपल्याला, हा जो दोरा आहे जरीचा तो आपल्याला बघा इथे बघा ही गाठ आहे, ती गाठ आपली मधल्या बोटावर धरायची आहे. हे जे मधलं बोट आहे तिथे बघा अशा प्रकारे, आणि त्यानंतर बघा हे असं हे परत आपल्याला इथेच पकडायचे, हे दोन्ही ह्या मधल्या बोटावरती. हा जो धागा आहे पहिल्या सुरुवातीला आपल्याला मधल्या बोटावरती, नंतर हा बोट घ्यायचा आणि त्यावर हा सुद्धा इथेच पकडायचा आहे बघा अशा प्रकारे. आणि हा हात जो आहे तो आपला खाली जाणार आहे आणि हा वरी. आरीवर्कमध्ये दोन्हीही हातांना व आपल्या सर्व बोटांना एकदम व्यवस्थित असं का अरेंज करता आलं तर आपल्याला खूप छान असं काम करता येते. इथे बघा या हाताने आपण अशी सुई पकडणार आणि ह्या हातात मी तुम्हाला व्यवस्थित असं झूम करून दाखवले जेणेकरून तुम्हाला हे समजेल. तर खालून माझा हा हात जाणार आहे आणि हा जो सुईचा आहे तो वरच्या बाजूला असणार आहे आणि जे नाव आहे ते सुद्धा आपल्या बाजूला म्हणजे टोकसुद्धा आपल्या बाजूला होईल. तर आपण पुढे बघा, हा हात खाली घालून अगोदर मी तुम्हाला वरती चेन स्टिच कशी घ्यायची ते दाखवते. त्यानंतर पुढे आपल्याला दुसरीकडे म्हणजे जे खालच्या बाजूचं आहे ते सुद्धा तुम्हाला खालच्या बाजूने सुद्धा कसं दिसते ते दाखवते. तर चला आपण चेन स्टिचला सुरुवात करूया. वगैरे धर बघा, आता आपण काय करायचं, हा हात खाली घ्यायचा. हा जो दोरा आहे तो आपल्याला रीळच्या आपल्या ज्या स्टँडच्या खाली आपल्याला तो दोरा ठेवायचा आहे. बघा खालून माझा हात दिसत असेल तर आता इथून आपल्याला ही सुई आत घालायची, हा दोरा वरती घ्यायचा, मी जसं वरती दाखवलं त्याप्रमाणे. ठीक आहे. आता काय करायचं, दोरा खालून जी गाठ आहे ती आपल्याला बरोबर इथे अडकवून घ्यायची आहे. त्यानंतर इथं बघा, तुम्हाला समजण्यासाठी मी थोडे मोठेसे टाके घेते. तर आता हे आपले बघा हे असं तयार झालेलं आहे वरती. आता परत आपल्याला खाली तसाच दोरा पकडायचा आहे, परत आपल्याला हाताने बनवून घ्यायचं. जसं मी आता बघा इथे दाखवते, हे परत आपल्याला असं पकडायचं बघा, असं परत खाली हे असं बनवायचं. आता गाठ तर आपली गेलेली आहे, ठीक आहे. आता परत बघा मी तसंच पकडलं आणि त्यानंतर आपल्याला हे जे आहे ते वरती काढून घ्यायचं. बघा हे आपलं याच्यातून हे आलं. परत परत तीच प्रोसेस. बघा खूप छान अशी चेन स्टिच याने येते. परत आपल्याला खालून दोरा वरती घ्यायचा, दोरा टाईट करून घ्यायचा आणि त्यानंतर परत आपल्याला दोरा हा खालून वरती काढून घ्यायचा. हे शिकायला थोडंसं वेळ लागतो आणि प्रॅक्टिस लागते. आता बघा जेव्हा मी तरी हा क्लास केला तर तेव्हा बघा 2 ते 3 दिवस आमचे हे चेन स्टिचमध्येच गेले होते. चेन स्टिच म्हणजे फक्त यामध्ये वेगवेगळे आकार, वेगवेगळ्या म्हणजे आपले जे शेप असतात बघा, त्या वेगवेगळ्या शेपमध्ये आपल्याला ही चेन स्टिच ही करायची असते. आता बघा मुद्दाम तुम्हाला समजण्यासाठी इथे मी थोडीशी मोठी घेतलेली आहे. बघा किती छान अशी आली आहे. तुम्ही पण सुरुवातीला थोडी मोठीच घ्यायची आहे, म्हणजे काय होईल ते काय केलंय ते तरी आपल्याला समजायला पाहिजे. हे बघा आपल्याला शिकताना आपण शिकतोय, आपण ब्लाऊजवर करताना आपल्याला हे असं करून चालणार नाही. तर बघा आपल्याला व्यवस्थित असं आता हे वरून तुम्हाला समजलं. आता मी तुम्हाला बघा कसं आहे ते वरून समजलं. थोडी मोठी मोठी घेतली आहे मी, वरून तर समजले. आता तुम्हाला खालून ते कसं दिसते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. करा, नक्की जमेल तुम्हाला. थोडीशी प्रॅक्टिस केल्यानंतर नक्की जमतं, काहीच अवघड नाही. बघा परत एकदा दाखवते. आणि प्रत्येक वेळी आपल्याला दोरा थोडासा जेव्हा आपण स्टिच मारून घेतली की दोरा आपण थोडासा टाईट करून घ्यायचा, म्हणजे आपली जी चेन आहे ते लूज पडत नाही, छान अशी एकसारखी आपली चेन तयार होते. तर बघा ही अशा प्रकारे आपण ही चेन स्टिच जी आहे ती तयार करून घेतलेली आहे. तर बघा अशी आपल्याला चेन स्टिच जी आहे ती पूर्ण तयार करून घेतली आपण. बघा पूर्ण आपल्याला कपडा हा व्यवस्थित टाईट करायचा नाही तर व्यवस्थित येत नाही फिनिशिंग. तर ही चेन स्टिच आपली झालेली आहे. तर आज तुम्ही याची प्रॅक्टिस करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं पाहूया, जास्त नको, ह्याचीच फक्त प्रॅक्टिस करा. सरळ लाईनमध्ये आपल्याला चेन स्टिच घालायची आहे. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डबल चेन स्टिच आहे ती पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपले जे जे लॉक आहे आपल्या याचं लॉक ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला हे समजलं तर लॉक करायचं काही अवघड नाही. हे करून घ्या, म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते लॉक विषयी सविस्तर पाहूया. जर तुम्हाला ही जर जमली तर पुढे आपण बघा तुम्हाला मी सांगते वेगवेगळे शेप. तर बघा ट्रायंगल, स्क्वेअर असे जे शेप आहेत ते पूर्ण असे बनवून तुम्ही, किंवा अशी जी बघा अशी वाकडी तिकडी वाकडी तिकडी नागमोडी येते ती अशी, परत त्यानंतर बघा हे अशी ट्रायंगल अशी सुद्धा तुम्ही याची प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवूया की तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट करून मला विचारा काय समजलं नाही ते, आणि जर समजलं असेल किंवा ही चेन स्टिच कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या कमेंटमुळेच मला पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप असं प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओज आवडत असेल तर नक्कीच लाईक, मला उपयोगी वाटले असेल तर चॅनल आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण आरीवर्कचा क्लास आपण या चॅनलवरती घेऊया, त्यामुळे आणि कसं वाटलं, समजते की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा मला. ठीक आहे, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.